यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वडघर पूल ते काॅलेज फाटा रस्ता अखेर मोकळा. सरपंच मंगेश शेलार यांच्याकडून अतिक्रमणांवर धडक कारवाई. वडघर पूल ते काॅलेज फाटा या महत्वाच्या रस्त्यावर वाढलेल्या अतिक्रमणांमुळे होणारी वाहतूक कोंडी अखेर करंजाडे ग्रामपंचायतीने केलेल्या धडक कारवाईमुळे संपुष्टात आली आहे. सरपंच मंगेश शेलार यांच्या पुढाकाराने ही कारवाई करण्यात आली असून यामुळे या मार्गावरील नागरिक आणि वाहन चालकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. पनवेलहून उरणकडे जाणाऱ्या मार्गावर गाडी नदीवरील पूल ते काॅलेज फाटा या पट्ट्यात हातगाड्या आणि फेरीवाल्यांनी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केले होते. या अतिक्रमणांमुळे रस्ता अरुंद झाला होता. याचा थेट परिणाम म्हणून पादचारी आणि वाहन चालकांना ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत होता. तसेच या भागात सातत्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत होती. या त्रासाला कंटाळलेल्या नागरिकांनी याबाबत ग्रामपंचायत करंजाडे यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत सरपंच मंगेश शेलार यांनी तात्काळ कठोर पावले उचलली. त्यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अतिक्रमणावर कारवाई करण्याचे आदेश दिले. ग्रामपंचायतीच्या आठ कर्मचाऱ्यांनी एका जेसीबीसह या अतिक्रमणांवर धडक कारवाई केली. या कारवाईमुळे रस्त्याने मोकळा श्वास घेतला असून वाहतूक सुरळीत झाली आहे. या जलद आणि प्रभावी कारवाईबद्दल नागरिक सरपंच मंगेश शेलार आणि संपूर्ण ग्रामपंचायतीचे आभार मानत आहेत.
यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.